आज आपण बनवणार आहोत गुलाबजामुन मिक्स पासून खूप स्वादिष्ट, रसरशीत आणि घरच्या घरी अगदी सहज बनवता येणारे गुलाबजामुन. मार्केटमध्ये इझिली मिळणारे रेडीमेड मिक्स वापरून अगदी झटपट गुलाबजामुन बनवू शकता. तर बघा किती सॉफ्ट झालेले आहेत, अगदी रसाळ आहेत. थोड्याफार टिप्स आपण इथे लक्षात घेणार आहोत आणि त्यापासून असे एकदम मऊसूत गुलाबजामुन तयार करणार आहोत. पटकन तयार होतात, त्यामुळे सण समारंभांना मिठाई म्हणून अगदी चांगला पर्याय आहे. तर चला मग तोंडात विरघळणारे असे हे गुलाबजामुन कसे बनवायचे हे बघूयात. गुलाबजामुनसाठी सगळ्यात आधी आपण पाक तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका पॅनमध्ये सहाशे ग्रॅम साखर घेतली, तर साडेसहाशे मिली पाणी घेतलेलं आहे. मोठ्या आचेवरती एक सतत ढवळत राहूयात, म्हणजे यामध्ये जी साखर आहे ती लवकर विरघळेल. तर आता या पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये मी तीन ते चार अख्ख्या वेलच्या टाकलेल्या आहेत. तुम्ही पावडर सुद्धा टाकू शकता याची. आणि तसेच थोड्या केशरच्या काड्या घातलेल्या आहेत, यांनी एक चांगला कलर येतो आणि फ्लेवर सुद्धा एनहान्स होतो. आता एकदा का उकळी आली की मंद आचेवरती आपल्याला पाच मिनिटे हा पाक शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला एक तारी वगैरे पाक तयार करायचा नाहीये, फक्त हा अगदी हलकासा चिकट झाला पाहिजे. तर उकळी आली की फक्त पाच मिनिटं पुढचे आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार झालेला आहे, त्यामुळे आता गॅस बंद करू आणि आपण पुढची तयारी करू. आता बाजारात ना खूप गुलाबजामुनचे मिक्स प्रीमिक्सेस मिळतात. तर इथे मी गोवर्धन कंपनीचे गुलाबजामुन मिक्स वापरतीये. दोनशे ग्रॅम पॅकेट आहे. या क्वांटिटीमध्ये तुम्ही अगदी छोट्या आकाराचे पन्नास गुलाबजामुन बनवू शकता. एकशे चाळीस रुपये याची किंमत आहे आणि तुम्हाला मॉल मार्टमध्ये डिस्काउंटेड प्राइसला मिळून जाईल. आता हे जे गुलाबजामुन मिक्स आहे ते एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊ आणि यामध्ये जर काही गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या मोडून घेऊ. आता याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही पाणी किंवा दूध वापरू शकता. मी इथे दुधाचा वापर करते. तर एकशे वीस मिली दूध आपल्याला इथे मळण्यासाठी लागणार आहे. तर कच्चं दूध हे मी तापवून ते नॉर्मल करून घेतलेलं आहे. पीठ मळताना दूध यामध्ये थोडं थोडं करत घालायचं. एकदम घातलं तर याचा चिकटसर गोळा तयार होतो. त्यामुळे जसं लागेल तसं दूध यामध्ये टाकत जायचं आणि एक मऊसूत गोळा तयार करून घ्यायचा. पीठ मळताना जास्त जोर देऊन मळायचं नाहीये, फक्त एकत्रित करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवू शकता. मी इथे सगळंच दूध वापरलेलं आहे. आणि दहा मिनिटं झाली, या गोळ्याला चांगला रेस्ट दिला की आपण यामधून क्रॅक फ्री असे छोटे छोटे आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत. गोळे तयार करण्याच्या आधी हाताला तूप वगैरे लावू शकता. आता अगदी छोट्या आकाराचे गोळे तयार केले की तळताना ते थोडेसे फुगतात, फुलतात आणि पाकामध्ये गेल्यानंतर सुद्धा आणखीन ते मोठे होतात. त्याचबरोबर जेव्हा पण आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत ना, तर ते अगदी क्रॅक फ्री झाले पाहिजेत. अजिबात त्याच्यावरती चिरा असता कामा नये. जर चिरा असतील तर दुधाचा हात लावून मिश्रण चांगलं मळून घ्या आणि मग याचे गोळे तयार करा. चिरा असल्यामुळे गुलाबजामुन तळताना फुटू शकतात. सगळ्या पिठाचे गोळे तयार करून झाले की आपण हे तळायला घेऊ. तळण्यासाठी तुम्ही इथे साजूक तुपाचा वापर करू शकता. मी इथे तेल घेतलेला आहे. आता तेल अगदी मध्यम असं गरम असलं पाहिजे, जास्त कडकडीत गरम मध्ये गुलाबजामुन सोडू नका, नाहीतर ते बाहेरून पटकन जळतील आणि आतमध्ये कच्चेच राहतील. त्यामुळे गुलाबजामुन नेहमी मध्यम गरम तेलामध्येच सोडायचे. मोकळे मोकळे करून घ्यायचे आणि मंद आचेवरती एक सतत हलवत राहायचे, म्हणजे याला सगळीकडून एकसारखा रंग येतो. गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर ते पहिल्यांदा सेट होऊ द्या आणि नंतर मग झाऱ्याने किंवा छोट्या चमच्याने एक सतत हलवत राहावा आणि मग मंद आचेवरती चांगले तळून झाले की याला आपण एका टिश्यू पेपरवरती किंवा जाळीवरती काढून घेऊ. आणि जेव्हा पण तुम्ही हे गुलाबजामुन पाकामध्ये सोडणार तेव्हा पाक हा थोडासा गरम असला पाहिजे. तर गरम गरम गुलाबजामुन आपण गरम पाकात टाकले की ते लगेचच भिजतात आणि मऊसर होतात. यामध्ये पाक चांगला ॲब्झॉर्ब होतो तोपर्यंत आपण पुढचे गुलाबजामुन तळून घेऊयात. तेव्हा पण आपल्याला तेलाच्या टेम्परेचरकडे लक्ष द्यायचं आहे आणि हलक्या गरम तेलामध्येच आपल्याला हे गुलाबजामुन तळून घ्यायचे आहेत. सर्व बाजूनी सारखे सोनेरी रंग यावा यासाठी तळताना सतत हलवत राहायचं आहे. गुलाबजामुनचे गोळे तयार करताना त्याला तडे केले तर तळताना ते फुटतात आणि त्यामुळे ते पाकात सुद्धा व्यवस्थित ॲब्झॉर्ब होत नाही, त्याचं टेक्स्चर पण बिघडून जाते. त्यामुळे अगदी क्रॅक फ्री आपल्याला हे गुलाबजामुन बनवून घ्यावे लागतात आणि त्यासाठी तुम्ही मग मळताना पाणी किंवा दुधाचा वापर करा. बॅचेसमध्ये असे गुलाबजामुन मी तळून घेतलेले आहेत. गुलाबजामुन जसजसे तळून होतील तसे ते लगेचच या पाकामध्ये घालायचे. कमीत कमी आपल्याला एक दोन तास तरी हे गुलाबजामुन या पाकामध्ये ठेवावे लागतात, त्यानंतरच ते अगदी आतून ज्यूसी आणि टेस्टी बनतात. तर आता मी हे गुलाबजामुन एक ते दोन तास असेच झाकून ठेवलेले होते आणि तुम्ही बघू शकता की पाक किती ॲब्झॉर्ब करून घेतलेला आहे. पाक करताना जास्त तो घट्ट करायचा नाही, घट्ट पाकात गुलाबजामुन व्यवस्थित भिजत नाही, त्यामुळे अगदी पातळ पाक ठेवायचा, चांगला शिजून द्यायचा. आता तुम्ही हे गुलाबजामुन सर्व करायला घेऊ शकता. हवे असल्यास तुम्ही वरून बदाम, काजू, पिस्त्याचे बारीक असे काप करून टाका. आता काही टिप्स आहेत त्या म्हणजे पीठ मळताना ते जास्त मळायचं नाहीये, फक्त हलकेच मिसळायचं आहे. जास्त मळल्यास गुलाबजामुन कडक होतात.
पीठ मळताना जर तुम्ही पाण्याऐवजी दूध वापरलं तर गुलाबजामुन अधिक मऊसर होतात. जास्त गरम तेलात टाकल्यास बाहेरून काळे होतील पण आतून कच्चेच राहतील. तसेच अगदी कडकडीत तेलामध्ये हे गोळे सोडायचे नाहीत, नाहीतर बाहेरून करपतात आणि आतून कच्चेच राहतात. तसेच गोळे तेलामध्ये सोडल्या सोडल्या ते फुटू देखील शकतात. गुलाबजामुन फ्रीजमध्ये ठेवताना ते पाकासकट ठेवा, नाहीतर कोरडे पडतात. आणि जर तुम्ही गोळे याचे अगदी लहान केले ना तर ते पाकात भिजल्यानंतर आणखी दुप्पट फुलतात. मोठे गोळे तयार केले तर पाकामध्ये भिजून अगदी जडसर तयार होतात. मार्केटमधलं रेडीमेड प्रीमिक्स वापरल्यामुळे अगदी पटापट तयार होतात. तसेच याचं टेक्स्चर चांगलं आहे आणि चव सुद्धा चांगली लागते. बघा गुलाबजामुननी पाक कसा पिलेला आहे, किती सॉफ्ट आहे. त्यामुळे तुम्हीही अगदी असे झटपट बाजारासारखे मऊसर गुलाबजामुन घरी बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या छानशा रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.